नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली येथे one day tennis ball cricket स्पर्धेचे उद्घाटन baliraja shetakari sanghatana चे प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली जवळेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी विठ्ठलचे माजी संचालक नंदकुमार पाटील, सरपंच विष्णू मोरे, पटवर्धन कुरोली पोलीस पाटील गणेश जाधव, माजी उपसरपंच पांडुरंग नाईकनवरे, ग्रामपंचायत सदस्य हरिदास पाटील, तुकाराम उपासे, सागर नाईकनवरे, बाळासाहेब पाटील, सागर मलशेट्टी, समाधान काळे, नानासो नाईकनवरे, ज्ञानेश्वर कुलकर्णी, हरिदास डावरे, अचा काळे, औदुंबर डावरे, अतिश तवटे, विशाल कुलकर्णी, आयोजक शिवाजी उपासे व अभिजित गायकवाड उपस्थित होते. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक अकरा हजार अकरा, द्वितीय पारितोषिक सात हजार सात, तृतीय पारितोषिक पाच हजार एक, चौथे पारितोषिक तीन हजार एक, पाचवे पारितोषिक दोन हजार एक व वैयक्तिक पारितोषिक देण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी मुलांना खेडेगावात अशा स्पर्धा होणं गरजेचं आहे. त्यांच्या कलागुणांना एक प्रकारे वाव मिळतो.